हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
जय गजानन, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हां, हां. बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हो, सांगा ना ताई.
हं.
नाव आणि कुठून बोलता सांगायचं असेल तर सांगा. तुमच्या आवाजावरनं तर सगळेच ओळखून घेतील. तुमच्या बोलण्याच्या स्टाईलवरनं पण कोणी ओळखून घेईल.
<laughs> हो ना. हं. मी सुजाता शिरूरवरून बोलते.
हां, हां. हां, बोला ताई.
हं. तर मी आज जो अनुभव शेअर करणार आहे, तर आम्ही ना जे स्वामी समर्थांचं मंदिर आहे तिथे पूजेसाठी जातो.
हां. हां.
तर आता हां, तर डिसेंबरला आता दत्त जयंती झाली ना, तर त्यापूर्वी त्याआधी तर आहे ना तिथे एक असं कुत्रे, भटके कुत्रे कसे असतात, एक कुत्रे आणि एक कुत्रे अशी फिरत यायचे तिथं मंदिराच्या तिथे आसपास.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. हां. हो, हो, हो. हां, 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 हां.
तर आम्ही कसं थोडंफार त्यांना कधी खायला टाकायचं हे ते ठीक.
हां.
तर आहे ना, तर ते कुत्रे कसे आता मोकाट होते ना, त्यांना खूप खायला भेटायचं, ते असं रोज खायचे नाही असं काही.
बरोबर.
तर आम्ही तेव्हा पारायण केलं ना, तर त्या काळात त्यांना रोज जे काही खायला दिलं ना त्यांनी सगळं खाल्लेलं.
हां, हां, हां. हं. हां, हां.
आम्ही म्हटलं एरवी तर ह्यांना खायला टाकलं तर ते कधी खायचे कधी नाही खायचे, पण कसं दत्तगुरूंची कृपा असते ना म्हणे, ती 8 दिवस खाल्लं तर त्याच्यानंतर मग ते यायचे असे अधूनमधून.
हां. हो.
तर त्याच्यातली एक जी कुत्री होती ना, मग त्याच्यानंतर ती रोज यायला लागली.
हां, हां.
मग आम्ही पण ती यायची म्हणून म्हणे आवर्जून तिला काहीतरी खायला घेऊन जायचं, चपाती वगैरे असं.
हं, हं. हां, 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 हां.
तर काय झालं एक दिवस, आता 15 दिवस झाले त्या गोष्टीला, तर 15 दिवसापूर्वी काय झालं, तिला चपाती खायला दिली, तर दुसऱ्या दिवशी काय झालं, तिला तो नैवेद्य होता स्वामींचा गुरुवारचा, तर तो तिला दिला.
हं, हं. हं. हां, हां.
तर ते काय झालं, खाताना ना तिला असं एकदम असा उचके असं कसं म्हणजे एकदम बेडका पडल्यासारखं कसं होतं तसं पडलं, असं चिकट चिकट बरं का.
उचक्या यायला लागल्या. हां, हां, हां. हो, हो. हां, हां.
तर तिचं म्हणजे खाताना तिला खाता येत नव्हतं असं. तर मग नंतर दुसऱ्या दिवशी काय झालं, ती परत आली अशी एकदम स्लो मोशन मध्ये दिसली अशी ना का चालताना वगैरे.
हां, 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 हां.
तर आहे ना तिच्या गळ्याला अशी पूर्ण गाठ आली ताई 2 दिवसात, पूर्ण म्हणजे गळा पूर्ण असा पूर्ण सुजलेला.
अरे बापरे! हं. आई गं! हं. हां.
आणि नंतर ना, आणि ती इतकी प्रेमळ होती ना, काय झालं तिला असं डोक्यावरून हात नाही फिरवला ना एक दिवस, मला उशीर झाला मी निघाले होते, तिने पाठीमागून येऊन पंजाने उडी मारून खांद्याला असं स्पर्श केला.
हां. हं.
तर म्हटलं अरे मागून कोणी टच केलं नाही का असं.
हं, हं.
आणि आम्ही जातो तर रस्ता क्रॉस करून जातो ना, तर मागे ती होती, ती लगेच पाय पसरून अशी खाली लगेच जमिनीवर झोपली.
हां, हां. हां, हां.
मग तिच्या डोक्यावर हात फिरवला, मग लगेच निघून गेली अशी.
हां.
म्हणजे तिला कसं खाण्यापिण्याचं नव्हतं काही, असं आणलं ना की तिच्या डोक्यावरून हात फिरवला पाहिजे, मग खुश एकदम.
हं, हं. हं, हं. हं.
मग आम्ही गेलो की मग तिला जे काय टाकलं मग ते खाणार असं.
<chuckles>
आणि मग असं थोडंसं वाईट वाटलं, म्हणजे कसं वाटतं नाही का रोज येणार ते असं.
हं. हं.
तर मग मी असं हात लावून पाहिलं, आम्ही हात लावायचो ना तिला, तर हात लावून पाहिलं तर तिच्या गळ्याला पूर्ण अशी गाठ जाणवत होती.
हां, हां.
त्याच्यानंतर 2-4 दिवस तिला काहीच खायला येत नव्हतं असं.
हं, हं.
तर नंतर मग आणि मग त्या ज्या ताई आहेत ना, त्यांचे तिथं मंदिर आहे, आम्ही दोघी जणी जातो ना, तर मग त्या ताई आम्हाला काय म्हटल्या, अहो हे कुत्रे सुद्धा इतके शहाणे आहेत म्हणे ताई, तुम्ही नसल्या ना उशीर आले तर ते स्वामींच्या मंदिराला प्रदक्षिणा घालतात आणि मगच जातात म्हणे, ते टाकलं खाल्लं म्हणे, त्यांना सुद्धा किती कळतं स्वामींना नाही का नमस्कार करायचं.
हां, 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 हां. हां, हां. हं. हं. हां, हां. हं. हं, हं.
काय तर आम्ही पूजा करत असून ते आले ना, ते गुटमाला काय म्हणतात या स्वामींना प्रदक्षिणा घालते, बरोबर आमच्यावर गोल गोल फिरतात असे.
हं. हं, हं.
आणि तर काय झालं, मग मी स्वामींना म्हटलं, स्वामी म्हटलं ही तुमची स्वामिनी म्हटलं, ठीक आहे ना म्हटलं, म्हटलं जसं आजीचा त्रास दूर झाला, सगळ्यांचा त्रास दूर झाला ना, म्हटलं मी तुम्हाला प्रार्थना करते तिचा त्रास दूर होऊ द्या म्हटलं, मी 11 गुरुवार म्हटलं तुमचं पारायण करेन म्हटलं, गुरुवार टू गुरुवार असं.
हं. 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 हां. हं.
आणि म्हटलं मला माहिती म्हटलं तुम्ही असं कधी असं हे नाही सोडणार. घरी आले, मग गजानन महाराजांचा अध्याय वाचायला घेतला, मला असं जरा डोळ्यातनं पाणीच आलं नाही का असं.
हं. हं. हां.
म्हटलं आपलं घरातला माणूस असल्यावर आपण किती म्हणतो नाही का की कसं होईल, कसं बरं होईल, देवा असं कर, तसं कर, तसं कर, मी हे करन ते करन.
हो, हो, हो. हं.
आणि म्हटलं हे निष्पाप प्राणी किती हे असतात, त्यांना काहीच नको असतं, आपण थोडंसं जीव लावलं तरी ते किती प्रेमळ असतात.
हो. हं.
तर म्हटलं गजानना 18व्या अध्यायामध्ये आहे ना, जर जेव्हा ते कुत्रं मरून पडलेलं असतं, महाराजांना भेटायला एक कर्मठ ब्राह्मण येतो, तो खूप दूरवरून आलेला असतो.
बरोबर. हं. हं. हं, हं. हो.
त्याने ऐकलं असं महाराज असे तसे, गजानन महाराज शेगावचे असे, म्हणजे शेगावला आला म्हणे जळोमळो ह्याचे नाही का म्हणे कसले, हा म्हणे कसले हे म्हणे कुत्रं मरून पडलंय आणि ह्या साधूला काय लोक असं पुढं पुढं करतात म्हणे, हा आणि म्हणे कसं काय जीवन घेऊन म्हणजे पाणी घेऊन कसं काय जाऊ ह्यांच्या पूजेला.
हं. हां, हां. <chuckles> आहे ना त्याच्यात. हां. हं. हां. <chuckles> शक्य होईल. हो, बरोबर.
हा तर महाराज आले तिथे, म्हटले अरे तू पाणी घेऊन ये पूजा कर.
हं.
म्हणे मला तुमच्यासारखं वेड नाही लागलं म्हणे, कुत्रा रस्त्यात मरून पडलंय, ते पाणी कसं चालेल, ते त्यांचा पदस्पर्श झाला, कुत्रा उठून बसलं.
हां, हां. हो, हो. लगेच उठलं. हो.
हा तर म्हटलं महाराज तुमच्या पदस्पर्शाने तर म्हटलं मेलेलं कुत्रं उठून बसलं, तुम्हाला तर काहीच म्हटलं अवघड नाही म्हटलं ह्यांचं गंडांतर टाळायला, ठीक आहे ना.
हं. हो, हो. खरं आहे. अगदी, अगदी.
तर ह्याच्यामध्ये असे ना, त्याच्यानंतर मग मला अडचण आली, मी तर काय गेलेच नाही नंतर 4-5 दिवस मंदिरात, माझी मैत्रीण जात होती, तर ते कुत्रं काय नंतर काही दिसलंच नाही.
हां. हं.
आणि मग असं असंच तो वाटलं म्हणजे त्याला आता 8-10 दिवस झाले ना, मागच्या गुरुवारी गेलं त्याच्या आधीपासून मला 2 दिवस दिसत नव्हतं कुत्रं.
हां, हां, हां. हां, हां.
आणि नंतर मी म्हटलं पहिल्यांदाच स्वामी म्हटलं अशी वेळ आली आहे की तुमच्याकडे कधीतरी काहीतरी मागितलं आणि नाही का असं झालं नाही, पण माझा विश्वासच बसत होत नाही म्हटलं, विश्वास होतच नाही असा की असं होणार नाही असं म्हटलं, नक्की ती बरी होईल, जिथं असेल ना तिथं चांगली हो.
ओह! हं.
आणि काल गुरुवार होता, काल आम्ही मंदिरात पूजा बिजा केली, तिथं रुईचं झाड तिथं नमस्कार करायला गेले ना, ती अचानक आली पळत, एकदम बरी झाली, एकदम बरी.
हं. हं. हां. हं.
मला इतका आनंद झाला की नाही का म्हणजे नाही का असं ती एकदम असं छान हात लावून पाहिला काही नाही, ते गाठ वगैरे सगळे गेले.
अरे वाह! <unintelligible> हं. हं.
अहो कसं असतं माहितीये का, जेव्हा त्या जनावरांना जखम होते तर त्यावेळेस नाही का त्यांना चाटता आली तर ती जखम बरी होते असं.
हं. हं. हां. हं, हं.
हा ते जनावरांना त्या जिभेने चाटेल असं म्हटलं, गळ्याला म्हटल्यावरती मग त्यांना चाटता पण यायची ना जर त्याची जखम वगैरे झाली तर असं.
बरोबर. हां, हां. बरं. हां, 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 हां.
इतकं मन मन आभार म्हटलं स्वामी खरंच म्हटलं आहात म्हटलं असं.
<chuckles> हं.
आणि म्हटलं माझ्या मैत्रीण म्हटलं होतं जर माझी कुत्री बरी झाली ना म्हटलं ते स्वामीनी, म्हटलं मी 11 गुरुवार पारायण करणार, जेवढे भटके कुत्रे तेवढ्यांना खायला घालणार म्हटलं.
हं. <chuckles> बापरे!
<laughs> असं
किती छान ताई, किती छान विचार आहेत तुमचे.
असं मला इतकं छान वाटलं ना, म्हणजे नाही का एकदम खूप भारी वाटलं.
हं.
म्हटलं चला, म्हटलं ताईंना अनुभव तरी शेअर करावा म्हटलं, चला आणि मग काल मी एक पारायण लगेच केलं.
हं. बरं बरं झालं ताई शेअर केलं.
मग आले ना संध्याकाळी लगेच पारायण करून टाकलं.
हो का?
म्हटलं चला आजच गुरुवारचं मला छान बातमी भेटली ना, मला आजच प्रारंभ, पहिलं पारायण आजच करून घ्या असं.
हां. <chuckles> अरे वाह!
आणि ताई माहिती का, हे स्वामींना करून घ्यायचं होतं, काय झालं महाराजांचं करते मग ते आपलं फक्त एक माळ जप एवढंच होतं माझ्याकडनं, आणि आपली काय पूजा असेल तेवढं, आपलं जे खरं आहे ते खरं आहे.
हं. हां. हं. हं, हं, हं.
तर मी म्हटलं महाराजांचं निदान वर्षात 11 तरी पारायण झाली पाहिजे नाही का, असं माझ्या मनात येत होतं बरं का.
बरं, बरं. हो, हो.
म्हटलं करणार कधी आता गुरुचरित्र करणार हे ते, म्हणजे हे स्वामींनी घडून आणलं होतं बरोबर माझ्याकडनं करून घ्यायला.
हां, हां. हां, हां. खरं आहे, खरं आहे.
आणि गजानन महाराजांचं कसं मी गुरुपौर्णिमेला ते आपले हे असतं ना गुरुपुष्यामृत, तर त्यावेळेस मी एक आसनी पारायण करते ना.
हं. हां, हां.
तर म्हटलं महाराज या वर्षात फार लेट आहे म्हटलं एक आसनी पारायण बरं का.
हां, हां.
म्हटलं एरवी तर काय धावपळी 3 दिवसात असं पारायण करते, तर ते पारायण पण बरोबर मी म्हटलं ते एक आसनी पारायण करेल <laughs> आणि ते पण बरोबर झालं असं.
हां, हां, हां. हं, हं. अरे वाह!
मग इतकं म्हणजे नाही का म्हटलं बरोबर घडणार. आणि आणखीन एक असा अनुभव होता की आता आपलं नॅशनल चॅनल आहे ना, तर त्याला 6:30 वाजता रोज रामाची आरती लागायची, आता लागत नाही.
हं. हां. हां, हां.
तर आमच्याकडे कसं सकाळी लावून द्यायची ते असं.
हं.
तर मी म्हटलं ते आपल्या राम मंदिर पहिलं पाडण्यात आलं म्हणजे नाही का जे काय आलं मनात मी आपलं ते सांगते.
हं, हं. हं.
तर मी म्हटलं रामाची मूर्ती प्रतिष्ठापना केली, प्राण प्रतिष्ठापना नाही का, पण खरंच पहिली मूर्ती कशी ना आता, म्हणजे खरंच राम असतील काय नाही का, म्हणजे असा बरं का क्वेश्चनवर.
हो, हो. हां, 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 हां. हं, हं, हं.
ताई मला आदल्या दिवशी पण स्वप्न पडलं, असं राम मंदिर आधी असं बाहेरचं हे दिसलं, नंतर रामाची मूर्ती जशीच्या तशी दिसली.
हं. हां.
तर मला वाटलं भासच झाला.
ओह!
त्याच्यानंतर परत 2 दिवसांनी सेम राम हसतायत.
हां.
नंतर म्हटलं मला माफी असावी म्हटलं, तुम्ही खरंच म्हटलं असं नाही का, असं छान वाटलं नाही का, म्हटलं खरंच बरोबर देव दाखवून देतो नाही का असं.
अरे वाह! हां. किती छान. <chuckles> हां.
असा छोटासा अनुभव होता आणि म्हटलं चला शेअर.
खूप छान ताई. हां, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.